बघ मी नाचता बघ बघ. हा तुम्ही बघते का रे?
अरे यो हो का यो यो दादा.
कोण यो दादा है? जाऊ का ती करू?
हा घे असं माझा ऐक ना, मी मेल्यावर तर गाणी बोलशील.
हा लाव लाव लाव. हा बोल बोल. हो ना, त्या दिलात
मी आहे का माझ्या पोऱ्यांच्या मनावर?
येन ना.
मी मा- कोण आहे माहित आहे तुला?
आत्या नाही, मावशी मावशी शिड्डूंची मावशी. हा हा.
नाही जाताना सगळ्यांना बोलवलं तर मनाने बोलवलं.
चलो जुगलबंदी चालू आहे, जुगलबंदी. Welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube channel वरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईज, सकाळी सकाळी निघलो एकवीरा आईचं दर्शन घ्यायला. म्हणजे माझा मा काकाचा मुलगा आहे सिद्धेश कालन आणि त्याच्या मामाच्या मुलीचे केस करायचे. तर आता आम्ही निघालो सर्वजण. आता इथे रुपान सुद्धा आहे, मनीष आहे, तिकडे सिद्धेश बाहेर आहे. आणि चला तुम्ही मग माझ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. कालपासून भरपूर कॉल मेसेज येतात का दादा तू ब्लॉग का टाकत नाहीये? तर ब्लॉग का नाही टाकलाय? कारण की आमच्या गावामध्ये परवा दिवशी लाईट गेलेली, तर गावामध्ये सर्वांचे फॅन जळल्यात, कोणाच्या घराच्या लाईटी उडल्यात, कोणाची टी व्हीच जळली, कोणाची फ्रीज जळली, कोणाची ए सीच जळले आणि माझा पण वायफायचा चार्जर वगैरे जळलेला आहे, मोबाईलचा आयफोनचा पण चार्जर जळलं, पूर्ण जळलेला आहे. आता गाडीमध्ये चार्जर आहे, थोड्या वेळाने बघतो गावामध्ये चार्जर भेटते का नाही भेटत. आणि लवकरच धमाके फोडणारच आहे ब्लॉगचे, तुम्ही बघत राहा. आजचा पण आपला ब्लॉग एकवीरा आईचा आहे. दोन ब्लॉग एडिट करून ठेवल्यात. आणि आपली लाल परीला आता मस्त धवाला आणले बघा कशी एकदम कडक. का डिझेल लावला काय नाही ना?
ना डिझेल नव्हता थोडासा बघू आता चार्जिंग.
हा ग हा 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 चला लाल परीला पण आता आपली मस्त धवाला आणले. आणि आम्ही निघतो आता थोड्या वेळाने एकविरीला जायला आणि लगेच येणार आहे, जास्त टाइम पण नाही लावणार, कारण की हल्दी एवढे आहेत ना की भरपूर हल्दी आहेत, म्हणजे भरपूर हल्दी आहेत. तर चला आपल्या ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा आणि मस्त मस्त ब्लॉग घेऊन येत राहू तुमच्यासाठी. आता काय करणार, भरपूर जणांच्या बाहेरचे ब्लॉग तर जास्त बघत नाही, काहीतरी तर आमचीच फॅमिली रोजची रोज दाखवायला लागेल, काकांची मुलं, आमची आत्या वगैरे, भाऊ वगैरे. आणि यांना तर रेसिपी वगैरे येते चांगली बनवता, पण भाऊ आम्हाला टाइमच देत नाही. केव्हा टाइम द्याल रे आमच्या ब्लॉगला तुम्ही?
पावसाळ्यामध्ये झोर घ्यायचं बोलतोय बोलतोय पण करून दाखवत नाही, ही गत आहे त्याची. आणि याच्याकडे एवढी भारी कला आहे, जर तुम्हाला कोणाच्या ज्या ओट भरणीच्या रील्स बनवायच्या असतील किंवा हल्दीच्या किंवा लग्नाच्या किंवा पत्रिकेचे जर रील्स बनवायच्या असतील तर सिद्धेश कालनला सांगा तुम्ही, एकशे एक रील्स बनवतो तो. आणि इकडे आमची लाजालूबाई मस्त लाजत लाजली तर हसली का दातली. हा का किती चोका
खायचं असतं येऊ बोलताना आपण खायला जायचं का?
के खायला जायचा?
लिट्टी चोखा तो.
लिट्टी चोका. सिद्धेश नानाला सांग खायला बरं तू न्या आम्हाला तिकडे के एफ सी बी एफ सी याला फ्रूट मॉलला न्याव ना, थोडासा काम वाजू याचा आज आपण काय सांगता. तर चला गाईस, कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉग मध्ये. एकविरीला पोचलो, एकविरायचं दर्शन पण घेतला पायथ्याजवळ, खालच्या मंदिराचं दर्शन घेतला, पण ब्लॉग बनवायलाच विसरलो कारण की मोबाईल माझा यांच्या जवळ होतं. मी गेलो ओटी घ्यायला, हे गेलं पाया बिया पडून आलं. आणि चला आता आमचा तुम्हाला मामा दाखवतो कोली लुक मध्ये, एकदम मस्त कोली लुक केले. कोणाला सुडके शिवायचे असतील तर पूर्ण कोली ड्रेसिंग पाहिजे असेल तर आमच्या मामाला कॉन्टॅक्ट करा. कुठे गेला रे मामा आपला? बस मध्ये गेले. सिद्धेशच्या मामाच्या मुलीचे केस काढायला आलतो आम्ही. मावशी काय मा केव्हा बोलू तो वडापाव खायला?
हा काय तू कधी येशील बाई?
तू काय बोलवीस बोलवीतच नाही तर कसा याव?
उद्या उद्या.
ती मावशी का आपले? हा
मावशीला असतंय बोलायला.
मावशी लाजते बोलायला. कुठे गेला मामा? इकडे ये लवकर ये. हा आता बघा मामाची ड्रेसिंग बघा कशी आहे, एकदम कडक. बघा आला आमचा कोली नाकवा आलेला आहे बघा.
मामाच कडक आहे कडकच आहे बघ.
बघ मामा कडकच आहे. मग विषय हार्ड आहे मामाचा. टोपी, जॉकेट, शर्ट आणि सुरका, लुंगी बोलतान का सुरका ना, मग हे सगळं तुम्हीच बनवले.
सुरका. हा मीच बनवलं.
बघ मामा काय बोलतो, लंगोटा. मा
आगरी भाषेत लंगोटा सुरका.
हा कोली भाषण सुरका. या वर्षी जत्रेला आल्यावर दोन मला, दोन रुपांशला छोट असं हे ना, या चिटिंग आहे, चिटिंग.
दोन एक रुपयाचा एक तुला दोन. हा एकच करायचं काय पाहता दोन देऊन तुला वेगवेगळे येणार, एकच पॅटर्न मधून एक येईल, एक मधून दोन निघतील, एक पॅटर्न मधून दोन देईल.
वेगवेगळं. हा आम्हाला वेगवेगळं पाहिजे. चालेल आता इथूनच डोंगर दाखवायला लागेल एकवीर राहायचं आहे बघा. नाही तर कोणला वाटायचं मी आलोच नाही एकवीरीला, कारण की खालच्या पायट्या तर ब्लॉकच नाही घेतला मी.
आता जाशील तेव्हा घे.
नाही आलो, पाया बिया परून आलो. आता आम्हाला भरपूर हळदी आहेत, आम्हाला जायचं हळदीला. ए वैशाली, वैशू, मामी, <laughs> ए मामी,
आई आई
या ए रुपांश कोण आहे? <laughs> आई, नानी, <laughs> डोकरी आई.
ना
<laughs>
चप्पल बघल्यास का झोर जेन नाला तिथे नाल्यान टाकीन.
चल ये बघू, ये ये इकडे ये.
<laughs> ए ती कुठे गेली टकली? टकली गेली कुठे? टकली ती तिकडे शिले. आजी जवळ आहे, आजी जवळ आहे.
हा, मला नंबर द्या त्याचा.
हो हो देता देता.
आई तिला आणा.
तुला पण ना मामा आमंत्रण केला?
मला पण नाही आमंत्रण केला. नाही जत्रेचा, नाही जत्रेचा बाबा, नाही जत्रेचा, नाही बर्थडेचा आमंत्रण केला नाही.
हा हा
त्यांना जेवण करा.
ए तू सांग, जेवण बनवायला जे माणसाला सांगले ते माणसाला सांगणार नाही का ये बर्थडेला?
मामा मी काय सांगता, जर आवरी जर पाहुणी आली तर एक महिन्याचा पगार संपल ना.
अरे मग आपल्याला काय माहित जेवण करायचं बनवायचं आहे तर. हो मग
मग
हा आवरी पाहुणी जर आली तर एक महिन्याचा पगार संपल.
बर्थडेला विचारली तुम्हाला का बर्थडेचं जेवण
आई बरोबर ना?
जेवण बनवायचं आहे मग
बनवायचं आहे?
हा आवर
बर्थडेला ये नाही बोलली.
हे बोललेलं तुम्हाला.
भाचस, आवर भासस, आवऱ्या नंदसी.
तर बारकी ऑर्डर असं त्यांना बर्थडेचं जेवण बनवायचं आहे.
ए ए ओ बाईचे आवरे आवर भाचस, आवर नंदसींच नवर नंदसी आल्यावर एक महिन्याचा पगार संपल म्हणून बोलवला नाही तिने.
नाही नाही बोल.
हा बरोबर.
सगळे सगळे कार्याला त्यांना फोन करत, यायचं का नाही यायचं त्यांचा प्रश्न असत.
मग जत्रा जत्रेला सगळ्यांना बोल, जत्रेला सगळ्यांना बोलायचं नाही, जत्रेला सगळ्यांना बोलवलं तर मनाने बोलवलं.
चलो जुगलबंदी चालू आहे, जुगलबंदी
आमंत्रण केलं तर मनाने केलं आमंत्रण.
उभा सांग रे. येऊ काय भांडणं करायला आली का लीला नारायण खायला?
जुगलबंदी चालू आहे, जुगलबंदी.
भांडणं लावायला धरील ना
इवा इवा
हे बघ, हे बहिणीच बहिणी जत्रेला बोलवलं म्हणा,
आपटीन एकदा.
ते मावशी वडापाव खायला बोलवी ना अजून.
हिने पण बोलवला, पण बोलायचं होता.
नाही पण ते मावशी वडापाव खायलाच बोलवी ना अजून.
आम्हाला सांगितलं करू, आम्ही जत्रा नाही, आम्ही पण नाही बोलवला.
बॅन करून ये ना आणायला जा. आम्ही बॅन करून.
हा.
चला चला ए चला आम्ही निघू का आता? लय हल्दी आहेत. विशाल आपल्याला एक तारीख गाजवाची आहे, एक तारीख तीस इथे आयर्याला
मग भाई तिथे जर राडाच करायचा आपल्याला.
नुसते जोरू
अख्ख्या गावामध्ये नावानं टाकली जाईल तरी टाकली बाहेर जाऊ.
नुसते जोर. ए नाच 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 किशन ठेव ते किशन ठेव. हा. हा त्याला दुसरा गाणी बोला दुसरा. टकली ए आज मस्त झोप लागेल तुला, एक नंबर. सुकून मिलेगा सुकून. टकडा. ए टकला टकला नाच नाच. आता आमची बैला भरतो आम्ही गाडीमध्ये. आज हल्दी आहेत. कुठल्या हल्दी नाचाचा आज काही ना वाटते. सुका सगळ्या सुक्याच हल्दी आहेत वाटते. कोणचीच नाही, नीरजांचीच आहे ना. <laughs> एकच दिवसाने ती वन डे प्रोग्राम. चला मग निघतो आता आम्ही असते असते. चला आता बसतो आम्ही जाऊन गाडीमध्ये. ऊन पण भरपूर पडतंय. फोटो करले ना आपण, करले बघ गाव माहित आहे काय इथेच ना आपला घरान साखरपुऱ्याला आलतो तवा. मा
काय नुसती मान हलवली मी नाही.
ये मग आता कर रे सिद्धेत, आता कर ये आता.
सिग्नल
पा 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 पापड पापड
पापड घे झापर पापड घे ना.
के बुट्टे बाबी, बुट्टीचं काही नाही लक्ष. चला फायनली पोहोचलो आम्ही घरी आणि आता जरा चहा बी पिऊन घेतो, त्याच्यानंतर जायचा दोन तीन ठिकाणी हल्दीला. तर चला आमची बैल उतरलेली आहेत गाडीमधून. मगाशी बोललो होतो मी आता हल्दीमध्ये चाललोय आणि आता हल्दीमध्ये आलोय आणि फायनली हळद सुद्धा आलेली आहे. चला जायचं का हल्दीन? चला चला हळद आलेली आहे आणि आता आम्ही पण बसू का तिथे शी तर क पोलीस पाटीलच बसत ना हल्दीन. खरं तू पण कुठंच गायब? हा सगळं वाटतं शाळेनं जात. तर चला आता हळद आलेली आहे आणि बघू आपण.
बघू एक हात गळाला घ्या त्यांच्या, एक हात हाताला घ्या.
व्हायला नाही तुम्ही.
आता बसू राहा इकडे बघा.
ती करू.
कर कर आरती कर, आरती
अरे असं
हा लाव लाव लाव.
करायची.
माझा ऐक ना, मी मी मेले होते गाणी बोलशील.
हा बोल बोल. हो ना, त्या दिलाच
मी आहे का माझ्या पोऱ्यांच्या मनात?
येन ना.
मी मा- कोण आहे माहित आहे तुला?
आत्या नाही, मावशी मावशी शिड्डूंची मावशी.
मावशी. हा, पण मी आकारली ती हो मी सुकून.
हा मग हो माहित आहे.
बघ बाबा पोरे.
गाणी बोल ना एक.
मी ना गाणी बोलत.
एक धावला बोल ना काहीतरी आऊसा.
तू ये ना.
तू एक धावला बोल.
ये तीन तारखेला ये ना आपल्या इथं तिथं.
कुठे शिन?
ते रव्या हा
रव्याची इथं का? रव्याची इथं. रव्याचा एक रव्याचा एक तारखेला
रम्या रव्याला रमेश रमेश आत्माला मेट तरी का
बघू ती कवरी मोठी टिकली लावली आता तरी बघायला भेटेल मला टिकली.
हे तवाच वरमा सोपते.
हा खरंच ना? याची लाव ना. यो यो पण यो नवरीचा भाऊस. मावशी याचे लाव, संदेशचे लाव, संदेशचे.
तू घरची आला का बाबू? पण असं कोण चोरून ना आला.
हा असा ते चालले आणि निरोपले आता काहीतरी निरोपले. आज हळद आहे आणि एकाच दिवसामध्ये हळद आहे आणि हळद जोरात नाहीये, त्याच्यामुळे जास्त पब्लिक पण नाहीये. अरे बाबा चुटकी क ये बाबा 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 और रोकू बिकू नका. हो डेंजरस रे तू रुपांश. कवरे जोरात रोखतो बघ चुटकी.
चुटकी चुटकी चुटक्या.
तुझं नाव कर हं? ए तुमची चॅलेंज म्हणा वालक का?
हो, रात जरा ओळखतात.
काय बोलतान?
बोलतात काय सेमी दादा तुमच्या गावातला ना एक दिवशी आण.
हा हा गे मग त्यांना सांग आता बरं. बघा मी ब्लॉग मध्ये आल्या. हा ग सांगशील ना?
हा हो.
हा
तेव्हा पाठी कोण?
ये माया आले.
तो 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 साप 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 तो बघ साप.
भैया, अरे बघू तसं तुम्ही.
ए तू रुपांचे व्हिडिओ बघते का?
हा बघतो ना.
काय बघते? रील बघते का ब्लॉग बघतेस?
कधी पण ब्लॉग टीव्ही मध्येच येतात, टीव्ही मध्येच येतात.
ब्लॉग बघते. हा टीव्ही मध्ये येतो का रे तू?
हा, कधी पण येऊ शकतो.
हा कधी पण.
अरे
काय काय ये इकडे इकडे. हा हा थांब थांब, पटापट पटापट आहे का आता? हा कोण येतो?
मग कोण?
रुपांश आहे.
मग कोण?
कुठे रुपांश?
मग कुठं आहे का यो?
यो कुठं राय? खोल लवकर. हा दाखव लवकर.
इथं येऊ का ना, येऊ का ना, येऊ का ना,
कोण हं? मग आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले का तुम्ही?
गेले ना.
कुठे केले बघू?
अरे आहेच नाही तो केलंच नाही.
अरे नाही सबस्क्राईब नाही केला. बघ बघ हे बघ, सबस्क्राईब नाही केला आणि व्हिडिओ बघते नाव सर्च करून.
आणि हो
हे बघ हे बघ हे बघ, सबस्क्राईब नाही केला. बघ बघ बघ, रुपांशनी सबस्क्राईब नाही केला आपला. बघ हा ना.
सबस्क्राईब केले हंड्रेड मिलियन झाले.
नाही का?
हा हा एकविरीला होता ना यो, आज बी होता.
मी काय ते सांगू? आज ना.
हा होता होता. ये ये कोण दाबेल? यो दाब.
हा.
थांबा आता याच्याकडून सबस्क्राईब करून घेत आहे बघ. हे बघ असं सबस्क्राईब करायचं असतं बघ. हा आता तुला व्हिडिओ येत जातील माझ्या सगळ्या.
ये का?
हा येईल, सगळे येतील आता.
इथं ये का ना?
बघ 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 बघ, मी नाचता बघ बघ.
कोण नाचतंय इथं? यो.
हा तुम्ही बघते का रे?
अरे यो हो का? यो यो दादा.
कोण यो दादा है?
आ.
जाऊ का आता आम्ही? ए ए दीदी जाऊ का?
ना, नको जाऊ. जाऊ तर जाऊनच नाही देणार
नको जाऊ का?
इकडं.
मी.
हा
जाऊनच नाही देणार.
याला राहून दे इकडं.
याला राहू दे इथे.
हा, राहून द्याला.
ए ए ठेवा मग तुम्ही याला इथे ठेवा, जा लवकर.
दात तुटले का याचा?
हा याचे दात तुटले ते बघ.
दोन दात तुटले.
चला जाऊ का आम्ही? चला बाय बाय. इथे बघ, बाय बाय Bye bye.
बाय. नको जाऊ.